श्री स्वामी समर्थ स्वामींची मूर्ती घरात किंवा देवघरात ठेवणार असाल तर आधी हे नियम पाळा स्वामी समर्थ अनेक स्वामी भक्तांच्या घरात स्वामींची शोभेची किंवा पूजेची मूर्ती ठेवलेली दिसते अशी फोटो फ्रेम वा मूर्ती घरात आणताना आवश्यक नियम पाळायला हवेच स्वामींची मूर्ती घरात किंवा देवघरात ठेवणार असाल तर आधी हे नियम वाचा स्वामी समर्थ यांची मूर्ती अतिशय प्रेरणादायी आहे ती घरात ठेवल्याने अत्यंत सकारात्मक लय अनुभवास येतात मात्र इतर शोभेच्या वस्तूप्रमाणे ती घरात न ठेवता तिची आदरपूर्वक प्राण प्रतिष्ठा करावी आणि मगच ठेवावी मग भले ती भेट म्हणून मिळालेली असो किंवा विकत आणलेली असो त्या मूर्तीची योग्य प्रकारे पूजा होणे आवश्यक असते स्वामींचा सहवास म्हणून स्वामी समर्थांची मूर्ती घर घरी विकत आणली तर तिची घरात किंवा देवघरात प्रतिष्ठापना कशी करावी ते जाणून घेऊ स्वामींची मूर्ती प्राणप्रतिष्ठा केल्यामुळे अधिक सचेतन होते आणि ती मूर्ती शोभेची न राहता तिला देवतो प्राप्त होते स्वामींची मूर्ती शक्यतो देवघरात स्थापन करावी मात्र जागेचा अभाव असेल तर घरातली अशी जागा जिथे आपल्याला कायम राखता येईल अशी निवडावी स्वामींची मूर्ती भेट मिळाली तर उत्तम विकत घ्यायची झाल्यास स्वामी स्वामी केंद्रातून तथा म मठातून घ्यावी मूर्ती स्थापनेसाठी चतुर्थी एकादशी पौर्णिमा अशा तिथी किंवा गुरुपौर्णिमा दत्तजयंती असे दिवस निवडावेत गुरु योगावर मूर्ती स्थापना करणेही योग्य ठरते जवळपास यापैकी कोणता शुभ मुहूर्त नसेल तर कोणत्याही गुरुवारी मूर्ती स्थापना करण्यास काहीच हरकत नाही स्वामींचे मूर्ती स्थापना घरच्या घरी देखील करता येते परंतु पुरोहितांना बोलवून मंत्रोच्चारण करत पूजाविधी करत प्राणप्रतिष्ठा केल्यास घरातील नकारात्मकता नष्ट होते गुरुजी मिळत नसल्यास तामनाथ मूर्ती घेऊन पळी पड़ी पळीने स्वामींच्या मूर्तीवर दूध व पाण्याने अभिषेक करत श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा आणि जेव्हा गुरुजी उपलब्ध होतील तेव्हा प्रतिष्ठापना करावी ज्या दिवशी स्वामींच्या मूर्तीची घरात प्रतिष्ठापना कराल तेव्हा स्वामींसाठी गोड पदार्थाचा नैवेद्य बनवायला विसरू नका स्वामीसाठी केलेल्या प्रसादाचे वाटप चार घरात अवश्य करावे रोज सकाळ संध्याकाळ स्वामींच्या मूर्तीसमोर दिवा लावा आणि उदबत्ती ओवाळावी आणि स्वामींची सेवा करावी स्वामींची प्रार्थना करावी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा व्हिडिओला सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ